विचारेल त्याचं उत्तर द्यायचं. मोबाईल आहे सगळ्यांकडे? आहे? मोबाईल कोण कोण बघतो? हात वर करा. घरी मोबाईल कोण कोण बघतं? तर मला एक सांगा, मोबाईल नाही बघत नाही?
नाही, तू पण बघते ना? बघते, बघते.
बरं, ठीक आहे, ओके. तर आज मी जे सांगणार आहे मोबाईलबद्दल ते सगळ्यांनी नीट ऐकायचं, ठीक आहे? मला एक सांगा, मोबाईल पाहणं चांगलं की वाईट?
वाईट.
वाईट, ठीक आहे. नक्की सगळ्यांना माहिती आहे मोबाईल बघणं वाईट, तर ते का वाईट आहे आज आपण ते पाहू. सांगू शकतो?
कारण की डोळे खराब होते.
ओके, अजून अजून स्वराज, मोबाईल का नाही बघायचा?
आपल्या डोळ्याला चष्मा लागतो.
ओके. अनिशा, मोबाईल का नाही बघायचा?
ते आदुले लागला होता.
हां, ठीक आहे.
ओम दादा.
ओम दादाला का लागला होता चष्मा? कारण तो जास्त मोबाईल पाहत होता. आपण TV पण बघतो. लहान मुलांसाठी मोबाईल आणि TV बघणं चांगलं नाही. का? कारण मोबाईल आपण असा पकडतो, पकडतो ना बघताना, मग त्याच्यावरती स्क्रीन राहते, मग त्याच्यावरती काही अक्षरं लिहून येतात, काही पिक्चर येतात. त्याचा परिणाम, त्या किरणांचा परिणाम आपल्या डायरेक्ट डोळ्यांवरती होतो आणि लहान मुलांचे डोळे नाजूक असतात. मग आपण बघतो की लहान लहान मुलांना, आपल्या क्लासमधल्या काही मुलांना चष्मा लागलेला असतो. TV बघताना आपण TV असं जवळून पाहतो, जेवताना आपण TV पाहतो, समोर ताट ठेवून आपण TV, आहे की नाही? खरं आहे ना? मग आपण काय करायचं, ह्या सगळ्या वाईट गोष्टी आपण टाळायच्या, म्हणजे ह्या करायच्या नाही. मोबाईल तुम्हाला पाहायचा असेल तर त्याचा एक वेळ, म्हणजे एक वेळ ठरवून घ्या, तेवढ्याच वेळ, 5 मिनिट, 2 मिनिट, फक्त आपण एवढ्याच वेळ, दिवसभर त्या मोबाईलसमोर आपण बसायचं नाही. TV बघण्यासाठी एक वेळ ठरवून घ्या, अर्धा तास बघितला, एक समजा आपल्याला सिरियल, आपल्याला तारक मेहता आवडत असेल, एक एपिसोड बघितला, बंद करायचा. दिवसभर आता सुट्टी आहे तर आपण त्याच्यातच वेळ घालवायचा नाही, कारण त्याचा साईड इफेक्ट, त्याचा वाईट परिणाम आपल्या डोळ्यांवरती. माहिती आहे, मोबाईल आपण जास्त वेळ बघितला ना तर मुलं, लहान मुलं म्हणजे तुमच्या वयातले मुलं चिडचिड करतात खूप, डोकं दुखते आपलं. आपण म्हणतो, आई माझं आज खूप डोकं दुखत आहे, आई मला आज भूक नाही, आपल्याला भूक लागत नाही. आपण अभ्यासापासून, आपला जो शाळेचा अभ्यास असतो आपण त्याच्यापासून दूर होतो, कारण आपला सगळा वेळ कुठे जातो? मोबाईल बघण्यात, TV बघण्यात. म्हणून आपण एक विशिष्ट वेळ ठरवून घ्यायचा की आई मी ह्या ह्या वेळेत TV बघणार, मी याच्यानंतर TV बघणार नाही, मोबाईलला हात लावणार नाही. आणि शाळेचं कुठलं काम असेल तर आई आपल्याला सांगतेच, आपल्याला मोबाईल पाहायचं काम नाही, ठीक आहे. कारण आपल्याला जर पुढे जाऊन आपले डोळे चांगले ठेवायचे असेल, आपलं डोकं दुखणं बंद करायचं असेल, आपण अभ्यासात वेळ द्यायचा, तर आपल्याला मोबाईल पाहणं कमी करावं लागेल. ऐकणार सगळेजण? जेव्हा गरज असेल तेव्हाच आपण फक्त मोबाईल बघायचा, इतर वेळेस आपण मोबाईलला हात लावायचा नाही. आणि काही काम असेल तर आईला म्हणायचं, आई मला हे हे काम आहे मोबाईलवर, तू मला पाहून सांगते का?
म्हणजे आपण मोबाईलपासून दूर राहायचं. आणि आपण मोबाईल पाहताना काय करतो की असे बोटांचा वापर करतो आपण, मोबाईल असं टच स्क्रीन, हां, तर हे आपले जे बोटातले स्नायू आहे हे असे आकुंचन पावतात, होतात. हे आपल्याला आता माहिती पडत नाही, पण नंतर या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो. आपल्याला आपली बॉडी चांगली ठेवायची आहे, ठेवायची आहे की नाही, की मोबाईलमुळे खराब करायची आहे?
हो.
मग ठेवायची आहे ना, की आपल्याला मोठासा भिंगाचा चष्मा लावून मित्रांमध्ये जायचं आहे?
चांगली ठेवायची.
आपल्याला एवढे सुंदर देवाने डोळे दिले, या डोळ्यांचा चांगला वापर करायचा आहे. त्याच्यामुळे मोबाईलच्या किरणांचा वाईट परिणाम आपल्या डोळ्यावर होऊ द्यायचा नाही. आपण त्याच्याऐवजी काय करायचं, मोबाईल पाहण्याऐवजी आपण एखादं पुस्तक वाचायचं, जे आपण वाचत नाही. कॉमेडी जोक्स असतात, बोधपर गोष्टी असतात, त्या गोष्टींची पुस्तकं आपण आईबाबांना आणायला लावायचे. आई
टीचर, आता आमच्या जाऊन हे आहे.
हां, तर घेऊन ये बरं माझ्यासाठी पुस्तक. आपण प्रत्येक बर्थडेला गिफ्टसाठी रडतो, तर गिफ्ट मागायचं नाही. आई, एखादं कॉमेडी मॅगझिन, एखादं गोष्टीचं पुस्तक, अंकांचं पुस्तक असते, 1 to 100 numbers असतात, शब्द असतात, ते पुस्तक आपण गिफ्ट म्हणून मागायसाठी हट्ट करायचा, ना की मोबाईलसाठी हट्ट करायचा. आणि जेवताना कोणीही टीव्ही समोर बसून जेवायचं नाही, ठीक आहे, चालेल. आणि आपण काय करायचं, आजकाल आपण पाहतो की मुलांचं बाहेर खेळणं बंद झालं आहे. मुलं TV, mobile याच्यामध्ये. आता तुम्हाला सुट्टी आहे, तुम्ही छान मैदानात खेळायला जायचं, जी मोकळी स्पेस असते आपल्या घरासमोर, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत बाहेर खेळायचं. आउटडोअर गेम केव्हा खेळायचे, जेव्हा आता ऊन कमी झालं तेव्हा आपण बाहेर जायचं खेळायला, मस्त आपल्या मित्रमैत्रिणीसोबत खेळायचं. आणि जेव्हा ऊन खूप जास्त असते तेव्हा आपण इंडोर गेम खेळायचे. याचा अर्थ आपण TV, mobile पाहायचा नाही. चेस असतो, त्याच्यानंतर आपण लुडो, सापशिडी असे गेम खेळायचे, म्हणजे जेणेकरून आपल्या डोळ्यावरती, डोक्यावरती, आपल्याला मूर्ख नाही बनायचं आहे. मोबाईल बघून, तो इडियट बॉक्स बघून आपल्याला मूर्ख नाही, आपल्याला आपली विचारशक्ती वाढवायची आहे. ठीक आहे, तर आजपासून आपण TV आणि मोबाईलपासून दूर राहणार. प्रॉमिस?
हो.
प्रॉमिस? मी सांगितलेलं कळलं?
हो.
ठीक आहे, चालेल, चला, thank you.